मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का इमोशनल इंटेलिजन्स, भावनिक बुद्धिमत्ता ई आय म्हणजे काय? इमोशनल इंटेलिजन्स, भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे स्वतःच्या भावना आणि इतरांच्या भावना ओळखण्याची, समजून घेण्याची, मॅनेज करण्याची आणि स्वतःची आणि दुसऱ्याची भावना इन्फ्लुएन्स करण्याची क्षमता. यात अशी कौशल्य समाविष्ट आहेत जी व्यक्तींना सामाजिक गुंतागुंत हाताळण्यास, प्रभावीपणे संवाद साधण्यास आणि मजबूत संबंध निर्माण करण्यास सक्षम करतात. नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. वैयक्तिक आणि व्यावसायिक अशा दोन्ही परिस्थितींमध्ये भावनिक बुद्धिमत्ता महत्त्वाची असते. हे व्यक्तींना त्यांच्या भावना मॅनेज करण्यास, इतरांना समजून घेण्यास आणि सहानुभूती दर्शविण्यास आणि परस्पर संबंध विवेकाने आणि सहानुभूतीपूर्वक हाताळण्यास मदत करते. उच्च ई आय असलेले लोक अनेकदा तणावाचे व्यवस्थापन करण्यासाठी, सामाजिक गुंतागुंती हाताळण्यासाठी, प्रभावीपणे नेतृत्व करण्यासाठी आणि त्यांच्या कारकिर्दीत उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी अधिक सुसज्ज असतात. ही बुद्धिमत्ता आपण कुठे वापरू शकतो? वर्कप्लेस, वैयक्तिक संबंध आणि मानसिक आरोग्य. वर्कप्लेस नेतृत्व क्षमता वाढवते, टीमवर्क सुधारते आणि नोकरीच्या ठिकाणी परफॉर्मन्स सुधारते. वैयक्तिक संबंध संवाद मजबूत करतात, संबंध दृढ करतात आणि संघर्षाचे निराकरण सुधारतात. मानसिक आरोग्य तणाव मॅनेज करण्यास, आव्हानांचा सामना करण्यास आणि इमोशनल वेलबिंग मेंटेन करण्यास मदत करते. भावनिक संसर्ग जागरूकता म्हणजे एखाद्याच्या भावना इतरांवर कसा प्रभाव टाकू शकतात आणि इतरांच्या भावना त्या बदल्यात एखाद्याच्या मनस्थितीवर आणि वर्तनावर कसा परिणाम करू शकतात हे ओळखण्याची क्षमता. ही एक अशी घटना आहे जिथे भावना एक व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे संसर्गासारख्या बऱ्याचदा नकळत पसरतात. भावनिक संसर्ग जागरूकतेचे प्रमुख पैलू. भावनांचा प्रसार ओळखणे. भावना एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे प्रसारित होऊ शकतात हे समजून घेणे. उदाहरणार्थ, जर कोणी तणावग्रस्त किंवा चिंताग्रस्त असेल तर त्यांची भावनिक स्थिती त्यांच्या सभोवतालच्या लोकांवर प्रभाव टाकू शकते, ज्यामुळे इतरांना देखील अशाच प्रकारचे तणाव आणि चिंता वाटू शकते. भावनिक प्रभावावर लक्ष ठेवणे. तुमच्या स्वतःच्या भावना इतरांवर कसा परिणाम करू शकतात याची जाणीव असणे. उदाहरणार्थ, जर तुम्हालाही उत्साही वाटत असेल तर तुम्ही ज्या गटाशी संवाद साधत आहात त्या गटाची मनस्थिती यामुळे सुधारू शकते. प्रतिसादांचे समायोजन. परिस्थिती प्रभावीपणे मॅनेज करण्यासाठी या जागरूकतेचा वापर करणे. उदाहरणार्थ, तुमच्या लक्षात आले की ग्रुप मीटिंगमध्ये नकारात्मक मनस्थिती पसरत आहे, तर तुम्ही आधी सकारात्मक दृष्टिकोन सादर करण्यासाठी पावले उचलू शकता आणि विषय किंवा सूर बदलून चक्र खंडित करू शकता. उदाहरणार्थ, कल्पना करा की तुम्ही एका टीम मीटिंगमध्ये आहात जिथे एखाद्या प्रोजेक्टच्या अडथळ्यांमुळे टीम लीडर निराश झालेला दिसतो. ही निराशा उर्वरित टीमवर परिणाम करू शकते, ज्यामुळे नकारात्मक आणि तणावपूर्ण वातावरण निर्माण होऊ शकते. इमोशनल कंटिजियन, भावनिक संसर्गाची जाणीव असेल तर तुम्हाला कदाचित कळेल की नेत्याची मनस्थिती संघाच्या एकूण मनस्थितीवर परिणाम करत आहे. मग तुम्ही याचा प्रतिकार करण्यासाठी पावले उचलू शकता, जसे की एक शॉर्ट ब्रेक घेणे, सकारात्मक अपडेट शेअर करणे किंवा मनस्थिती अधिक रचनात्मक आणि सकारात्मक स्थिती बदलण्यास मदत करण्यासाठी सपोर्टिव्ह कमेंट्स देणे. कॉग्निटिव्ह एम्पथी, संज्ञानात्मक सहानुभूती, ज्याला दृष्टिकोन पडताळणे असेही म्हणतात, हे दुसऱ्या व्यक्तीचे विचार, भावना आणि दृष्टिकोन समजून घेण्याची आणि बौद्धिकदृष्ट्या समजून घेण्याची क्षमता आहे. त्यात भावना स्वतः अनुभवल्याशिवाय दुसऱ्या व्यक्तीची भावनिक स्थिती ओळखणे आणि समजून घेणे इन्व्हॉल्व आहे. हे इतर कुणी काय विचार करत आहे, काय वाटत आहे आणि का हे त्याच्या परिस्थितीवर किंवा संदर्भावर आधारित जाणून घेण्याबद्दल आहे. संज्ञानात्मक सहानुभूतीची प्रमुख वैशिष्ट्ये: बौद्धिक समज, गैरभावनिक सहभाग, संवाद आणि परस्पर क्रिया. बौद्धिक समज भावनिक सहानुभूतीच्या प्रमाणे, ज्यामध्ये इतरांना जाणणे इन्व्हॉल्व आहे. संज्ञात्मक सहानुभूती ही बौद्धिक समजुतीबद्दल अधिक आहे. दुसऱ्या व्यक्तीच्या विचारांमध्ये घुसून त्यांच्या विचारांची आणि भावनांची कल्पना करण्याची ही क्षमता आहे. गैरभावनिक सहभाग. संज्ञानात्मक सहानुभूतीसाठी दुसऱ्या व्यक्तीच्या भावना शेअरिंग करणे किंवा प्रतिबिंबित करणे आवश्यक नसते. त्याऐवजी त्या दुसऱ्या व्यक्तीच्या भावनिक आणि मानसिक स्थितीचे वस्तुनिष्ठ मूल्यांकन समाविष्ट आहे. संवाद आणि परस्पर क्रिया. इतरांचा दृष्टिकोन आणि भावना समजून घेतल्याने संज्ञात्मक सहानुभूतीमुळे अधिक प्रभावी संवाद साधण्यास, इतरांच्या गरजा आणि चिंतांना अधिक चांगला प्रतिसाद देऊ शकते. उदाहरणार्थ, एखाद्या मित्राला कामाच्या ठिकाणी प्रमोशन न मिळाल्याने तो अस्वस्थ होतो. अशा परिस्थितीचा विचार करा. तुम्हाला कदाचित त्याची निराशा वैयक्तिकरित्या जाणवणार नाही, परंतु तो का अस्वस्थ आहे हे तुम्हाला समजते. त्यांनी केलेले प्रयत्न आणि त्याच्या अपेक्षा लक्षात घेऊन तुम्ही त्याच्या दृष्टिकोनातून गोष्टी पाहू शकता. ही समज तुम्हाला केवळ सहानुभूती दर्शवण्याऐवजी पुढे त्यांनी काय स्टेप्स घेतले पाहिजे यावर चर्चा करणे किंवा त्याला पर्यायी संधी पाहण्यास मदत करणे यासारखी विचारशील समर्थन आणि सल्ला देण्यास प्रवृत्त करू शकते. ऑथेंटिक इमोशन्स, अस्सल भावनिक एक्सप्रेशन्स म्हणजे एखाद्याच्या खऱ्या भावना आणि भावनांचा अस्सल आणि प्रामाणिक संवाद. त्यात सामाजिक अपेक्षा किंवा बाह्य दबावांशी जुळवून घेण्यासाठी भावना लपवून किंवा त्यात बदल करण्याऐवजी एखाद्याच्या आंतरिक अनुभवांशी सुसंगत अशा प्रकारे भावना व्यक्त करणे समाविष्ट आहे. प्रामाणिक भावनिक एक्सप्रेशन म्हणजे स्वतःशी खरे असणे आणि भावना उघडपणे आणि प्रामाणिकपणे व्यक्त करणे. प्रामाणिक भावनिक अभिव्यक्तीचे प्रमुख पैलू पाहूयात. प्रामाणिकपणा, सुसंवाद, उपयुक्तता, आत्मजाणीव. प्रामाणिकपणा, तुम्हाला वाटत नाही असे काहीतरी जाणवण्याचे नाटक न करता किंवा तुमच्या खऱ्या भावना दडपून न टाकता तुमच्या भावनांबद्दल प्रामाणिक आणि सरळ असणे. तुमचा शाब्दिक आणि अशाब्दिक संवाद तुमच्या वास्तविक भावनांशी सुसंगत आहे याची खात्री करून घेणे. उदाहरणार्थ, जर तुम्ही अस्वस्थ असाल तर तुमचा सूर, चेहऱ्यावरील हावभाव आणि देहबोलीमध्ये ती भावना प्रतिबिंबित झाली पाहिजे. उपयुक्तता, भावना अशा प्रकारे व्यक्त करणे देखील महत्त्वाचे आहे जे संदर्भ आणि इतरांच्या भावनांचा विचार करेल. याचा अर्थ प्रामाणिकपणा आणि चातुर्य यांच्यात समतोल असला पाहिजे. आत्मजाणीव, तुमच्या स्वतःच्या भावना समजून घेणे आणि त्या प्रामाणिकपणे व्यक्त करण्यास सक्षम असण्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. यामध्ये तुमच्या भावना अचूकपणे ओळखणे आणि त्या शब्दात मांडणे समाविष्ट आहे. उदाहरणार्थ, कामाच्या ठिकाणच्या अशा परिस्थितीची कल्पना करा जिथे तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी वैतागलेले असाल. तुमचा तणाव लपवण्याऐवजी किंवा सर्व काही ठीक आहे असे भासवण्याऐवजी तुम्ही तुमच्या व्यवस्थापनाकडे तुमच्या भावना प्रामाणिकपणे व्यक्त करणे निवडले पाहिजे. तुम्ही म्हणू शकता, सध्याच्या कामकाजाच्या ओझ्यामुळे मी वैतागून गेलो आहे आणि मुदत पूर्ण करण्याबाबत मला काळजी वाटत आहे. प्रायोरिटायझेशन आणि पॉसिबिलिटीजच्या उपायांवर आपण चर्चा करू शकतो का? ही प्रामाणिक अभिव्यक्ती केवळ तुमच्या खऱ्या भावना व्यक्त करत नाही, तर समर्थन आणि समस्या सोडवण्यासाठी मार्ग शोधते. भावनिक अंदाज. भावनिक अंदाज म्हणजे वर्तमान घटनांचा आणि आगामी परिस्थिती किंवा भूतकाळातील अनुभवांच्या आधारे तुम्हाला किंवा इतरांना भविष्यात कसे वाटेल याचा अंदाज लावण्याची क्षमता. यात संभाव्य परिणामांसाठी किंवा परिस्थितीसाठी भावनिक प्रतिक्रियांचा अंदाज घेणे समाविष्ट आहे, ज्यामुळे व्यक्तींना या भावनांसाठी अधिक प्रभावीपणे तयारी करणे आणि त्यांचे व्यवस्थापन करणे शक्य होते. भावनिक पूर्ण अनुमानाचे प्रमुख पैलू पाहूया. भावना अँटिसिपेट करणे, प्रतिसादांसाठी तयारी करणे, निर्णय आणि कृती प्रभावित करणे, भावनिक नियमन सुधारणे. भावना अँटिसिपेट करणे, सध्याच्या परिस्थितीवर किंवा मागील अनुभवावर आधारित भविष्यातील भावनिक प्रतिक्रियांचा अंदाज लावणे. यामध्ये यश, अपयश, संघर्ष किंवा बदल यासारख्या वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये तुम्हाला कसे वाटेल याचा विचार करणे समाविष्ट आहे. भावनिक प्रतिसादांसाठी तयारी करणे, योग्य प्रतिसाद आणि सामना करण्याच्या धोरणांचे नियोजन करण्यासाठी अपेक्षित भावनांना वापर करणे. यात तणाव, चिंता, उत्साह आणि निराशा हाताळण्याची तयारी करणे समाविष्ट असू शकते. निर्णय आणि कृती प्रभावित करणे, निर्णय घेण्यास मार्गदर्शन करण्यासाठी अपेक्षित भावनिक परिणामांना अनुमती देणे. उदाहरणार्थ, तुम्ही कशाची अपेक्षा करता यावर आधारित विशिष्ट कृतीची निवड केल्याने तुम्हाला किंवा इतरांना ते जाणवेल. भावनिक नियमन सुधारणे. भावनिक प्रतिक्रियांचा अंदाज लावून व्यक्ती त्यांच्या भावनांना अधिक चांगल्या प्रकारे नियंत्रित करू शकतात, नकारात्मक भावनांची तीव्रता कमी करू शकतात किंवा सकारात्मक अनुभव वाढवू शकतात. उदाहरणार्थ, कल्पना करा की तुम्ही कामाच्या ठिकाणी एका महत्त्वाचे सादरीकरण करणार आहात. भूतकाळातील अनुभवांच्या आधारे कदाचित चिंताग्रस्त वाटण्याची अपेक्षा करता. भावनिक अंदाजांसह तुमच्या विश्रांतीच्या तंत्राचा सराव करा. सादरीकरणाचे अनेक वेळा रिहर्सल करून आणि सोयीस्कर होण्यासाठी लवकर पोहोचण्याचे नियोजन करून तयारी करू शकता. या भावनांचा अंदाज घेऊन तुम्ही त्या मॅनेज करण्यासाठी खोल ब्रीदिंगचे व्यायाम आणि सकारात्मक आत्मचर्चा यासारखे स्ट्रॅटेजीज अंमलात आणू शकता. रेग्युलेटिंग इमोशनल भावनिक प्रदर्शन. भावनिक प्रदर्शनाचे नियम करण्यासाठी विशेषतः सामाजिक आणि व्यावसायिक परिस्थितीत तुम्ही तुमच्या भावना बाह्यरित्या कशा व्यक्त करता हे जाणीवपूर्वक मॅनेज करणे आणि नियंत्रित करणे समाविष्ट आहे. हे नियमन तुमच्या भावनिक अभिव्यक्तींना संदर्भ किंवा तुमच्या हेतूंशी संरेखित करण्यात मदत करू शकते, हे सुनिश्चित करून की तुमचे वर्तन दिलेल्या परिस्थितीसाठी योग्य आणि प्रभावी आहे. यात आवाजाचा सूर, चेहऱ्यावरील भाव, देहबोली आणि तुमचे निवडलेले शब्द अशा शाब्दिक आणि अशाब्दिक अशा दोन्ही प्रकारच्या अभिव्यक्ती समाविष्ट आहेत. भावनिक प्रदर्शनाचे नियमन करण्याचे प्रमुख पैलू: आत्मनियंत्रण, परिस्थितीजन्य उपयुक्तता, धोरणात्मक अभिव्यक्ती, प्रामाणिकता विरुद्ध. आत्मनियंत्रण: तुमच्या भावनिक अभिव्यक्तीवर नियंत्रण ठेवण्याची किंवा त्यात बदल करण्याची क्षमता, विशेषतः अशा परिस्थितीत जेथे भावना दाखवणे योग्य किंवा उपयुक्त असू शकत नाही. परिस्थितीजन्य उपयुक्तता: पर्यावरणाच्या संदर्भ आणि सामाजिक निकषांनुसार आपल्या भावनिक प्रदर्शनाचे वर्तणूक ठेवणे. उदाहरणार्थ, तुम्हाला निराश वाटत असले तरी व्यावसायिक वातावरणात शांत वागणूक राखणे. धोरणात्मक अभिव्यक्ती: कधीकधी विशिष्ट परिणाम साध्य करण्यासाठी काही भावना जाणून बुजून प्रदर्शित करणे आवश्यक असते, जसे की नेतृत्वाच्या भूमिकेवर विश्वास दाखवणे किंवा काळजी घेण्याच्या भूमिकेत जाणीव दाखवणे. प्रामाणिकता विरुद्ध प्रदर्शन नियम: विविध परिस्थितींमध्ये भावना कशा व्यक्त केल्या पाहिजेत याबद्दलचे अलिखित नियम असलेल्या सामाजिक प्रदर्शनाच्या नियमांसह भावनांची सत्यता संतुलित करणे. सामाजिक किंवा सांस्कृतिक अपेक्षांचे पालन करताना अस्सल संवाद राखण्यासाठी हा समतोल महत्त्वाचा आहे. उदाहरणार्थ, कल्पना करा की तुम्ही कामाच्या बैठकीत आहात जिथे एखाद्या सहकार्याची कमेंट तुम्हाला निराश करते. तुम्हाला राग किंवा चिडचिड जाणवू शकते, परंतु तुमच्या भावनिक प्रदर्शनांचे नियमन करण्यासाठी खोल श्वास घेणे, चेहऱ्यावरील अभिव्यक्ती तटस्थ ठेवणे आणि शांतपणे प्रतिसाद देणे याचा समावेश असू शकतो. हे स्वनियंत्रण व्यावसायिक वातावरण राखण्यास मदत करते आणि परिस्थिती वाढवण्यापासून रोखते. मित्रांनो, आपण आपल्या भावना कशा व्यक्त करतो यावर सगळं अवलंबून आहे. प्रॉपर ठिकाणी प्रॉपर भावना खूप महत्त्वाच्या आहेत. त्यासाठी स्वतःवर नियंत्रण गरजेचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. या बाबतीत तुमचे काही सजेशन्स असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.